आपण एखाद्यावर जेव्हा टीका करतो, एखाद्याला बदनाम करतो, नावं ठेवतो ना, तेव्हा आपण किती धुतल्या तांदळाचं आहे हे बघणं खूप गरजेचं आहे. लोकाला नावं ठेवणं खूप सोपं असतं हो, पण जरा स्वतःचं चारित्र्य आहे ना ते तपासून बघणं बी गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा लोकाकडं असं एक बोट दाखवतो ना, एक बोट, तेव्हा स्वतःचे चार बोटं स्वतःकडं असतात. अंगठा सुद्धा साथ देत नाही आपल्याला. अंगठा सुद्धा सांगतोय की अगं बाई तू बघ, तुझं असं काम झालंय की मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. हा आपलाच अंगठा आपल्याला बोलतो बरं का. लोकाच्या घरात नाक खुपसण्यापेक्षा आपल्याला आपलं घर सावरणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आजकाल लोकांचं कसं झालंय माहिती आहे का, की स्वतःच्या बुडाखाली किती अंधार आहे हे दिसत नाही, हे बघायचं नाही, पण उगाचच हे आसन ती तसन उगाचच इतरांवर टीका करत बसायच्या. आपण ज्या वेळेला इतरांवर टीका करतो ना की मग ती बाई असू देत नाहीतर माणूस असू देत, कारण ही पब्लिक बी लई मजेच आहे हो. लगेच पब्लिक डाऊट खाते आणि मला प्रश्न करते की तुम्ही कुणाविषयी बोलताय हे आम्हाला कळतंय किंवा नाही. चांगली गोष्ट आहे, कळलेलं कळणं गरजेचंच आहे, कारण जनता तशी खूप हुशार आहे. जनता जनार्दन खूप हुशार आहे. जनता जनार्दनच्या सपोर्टनं सगळ्या गोष्टी घडतही असतात बरं का. पण माझं सांगायचं तात्पर्य एकच आहे, आपण कुणाची तरी बदनामी करतोय, कुणाविषयी तरी भुंकत राहतोय, कुणाला तरी जेव्हा नावं ठेवतोय, मग ती शेजारी पाजारी असू देत, पाहुणे रावळे असू देत किंवा आणखी कुणी असू देत, पण आपण इतरांना नावं ठेवताना आपण आपलं स्वतःचं चारित्र्य, आपण काय आहोत हे बघणं खूप गरजेचं आहे. कारण आपण काय आहोत ही जनतेला चांगलं माहीत असतं. आपण काय आहोत ही जनतेला चांगलं माहीत आहे. आणि तरीसुद्धा आपण इतरांना नावं ठेवतो, इतरांवि इतरांविषयी आपण नको नको त्या घाण शब्दात बोलतोय. हे किती चुकीचं आहे सांग बरं. नाही, कुणीच असं करू नका. मी कुणाला एकाला नाही बरं का बोलत, मी फक्त विचार मांडते, नाहीतर परत आणि कुणाला तरी मिरच्या लागायच्या विनाकारणच. नाही, आता मी सासूनाच्या विषयी बी व्हिडिओ टाकले तर उगाच मिरच्या लागतात. मी फक्त विचार मांडते आणि आताही तसंच विचार मांडायले की बाबा तुम्ही जेव्हा दुसऱ्याला नावं ठेवताय, तुम्ही जेव्हा दुसऱ्याला नावं ठेवताय तेव्हा स्वतःचं चारित्र्य वाकून बघा, स्वतःचा स्वभाव वाकून बघा. आपण आधी स्वतः काय आहोत हे बघणं खूप गरजेचं आहे हो. नाहीतर उगाचच ही असं आहे ती तसं आहे, ही ही आहे ती ही आहे म्हणायचं ना आपण किती बरबटलेलं आहो ना ह्याच्याकडं दुर्लक्ष करायचं. आधी तुम्ही पूर्ण गाळात आहेत, खड्ड्यात आहेत, त्याच्यातून वरती या, स्वतःचं शरीर धुवा आणि मग लोक किती घाणेरडे आहेत, लोक असे आहेत, मग त्यांच्यावर बोला. पण सगळ्या चिखलानं आधी तुम्ही भरलेले आहेत, सगळ्या तुमच्या अंगावर चिखल आहे, सगळं तुम्ही स्वतः आधी बरबटलेले आहेत चिखलात, आणि तरी तुम्ही लोकांच्या अंगाला एवढा डाग असला तर तुम्ही असं म्हणताय की बापरे बघा तो किती घाणेरडा आहे, त्याच्या अंगाला डाग आहे. अरे तुम्ही सगळे चिखलानं भरलेले आहेत, आधी ते स्वच्छ करा.
ते असं काम झालं, स्वतःच्या ताटातला गाढव बघायचा नाही, पण लोकाच्या ताटात माशी पडली तर ती सांगायचं की ए तुझ्या ताटात माशी पडली, आ तू गाढव खायला, बरोबर आहे का? स्वतःच्या ताटात गाढव पडलं ते बघा आधी. उगाच कुणाला तरी विनाकारण टार्गेट करायचं, उगाच कुणाच्या तरी म्हणजे चारित्र्याला डाग लावायचे, उगाच कुणाविषयी तरी वाईपट बोलत राहायचं, नका करू असं. कारण ह्याच्या आधी पण मी सांगितलंय हो, देवाच्या दारात उशीर असतो, देवाच्या दारात उशीर असतो, अंधार नाही. देवाच्या दारातला न्याय हा सगळ्याला सारखाच असतो बरं का, तिथं वशिला चालत नाही. देवापशी सत्याचा मार्ग असतो. तिथं टॅबला खालून दिलं म्हणून आम्ही बोलायलो, हे देवाच्या दारात चालत नाही, म्हणून त्या स्वामींना तरी भ्या जरा, स्वामींना तरी भ्या. उगच आपलं आपल्याला काय म्हणतात ना की आपलं तोंड दिलं देवानं म्हणून उगच वाचा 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 त्या त्या तोंडाचा वापर करत राहून काही उपयोग नसतो. तीच तोंड जर तुम्ही चांगल्या मार्गी, योग्य मार्गी वापरलं तर चार लोक कौतुक करतील. आता आपण एखाद्याविषयी टीका करतो, एखाद्याला वाईट बोलतो, एखाद्याला घाण बोलतो, किंवा आपण सांगून देतो की लोक तुला लय नावं ठेवायली, लोक काय तुझ्या चांगलं आहे म्हणून नावाच्या पाट्या लावतात का? नाही ना. जे लोक तुला लय नावं ठेवायले लय नावं ठेवायले म्हणून तुम्ही कालवा करताय ना इतरांचा की हा माणूस खूप वाईट आहे, लोक ह्याला लय नावं ठेवतात, त्याच्या नावाचा जी तुम्ही कालवा करताय ना, मग तुमच्या नावाचं कुठं लोक कौतुक करतात? समोरच्यापेक्षा तुम्हाला तर लोक जास्त नावं ठेवतात. म्हणजे असं काम आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. आधी आपलं बघा, आपण काय आहोत. आपण लय हरिश्चंद्राचा अवतार नाही. आपण ज्या व्यक्तीला नावं ठेवतोय त्याच्यापेक्षाही आपण बरबटलेलो असतो, त्याच्यापेक्षाही खालच्या थराचं आपण आहे. तर का उगाचच मग लोकाला नावं ठेवायची? आणि वरून असं समाजाला कळतं, म्हणजे बोलण्याची एक पद्धत की लोकांना माहिती आहे तू कशी आहे किंवा तो कसा आहे. लोकांना सगळंच माहिती आहे कोण कसं आहे. नावं ठेवणारं बी कसं आहे ते लोकांना माहीत असतं, आणि ज्याला नावं ठेवले जातात तोही कसा आहे ते लोकांना माहीत असतं. कसं असतं एक सांगू का, एका अभंगामध्ये आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. समजा एखादी बाई असेल, माणूस असेल, त्यानं जर पाप केलं किंवा एखादं घाणेरडं कृत्य केलं आणि त्या कृत्याची चर्चा जर आपण केली ना, तर त्यानं केलेल्या कृत्याचं अर्ध पाप आपल्या डोक्यावर येतं बरं का, अर्ध पाप.
आपल्यावर येतं. म्हणून आपण इतरांवर टीका करताना किंवा इतरांविषयी वाईट बोलताना आपण किती खोल आहेत, आपण किती पाण्यात आहेत हे बघणंही खूप गरजेचं आहे. म्हणून परत एकदा सांगते, काही लोकांचं असं काम आहे ना, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. नाही रिअलमध्ये आहे नाही, तुम्ही मी कुणाविषयी नाही बोलत, मी फक्त माझे विचार मांडते. <laughs> नाहीतर आमचेही असतात ना प्रेक्षक मंडळी, खूप विचित्र असतात बरं का. नाही तसे गोडही असतात पण विचित्र खूप असतात. लगेच तर्कवितर्क काढतात, लगेच तर्कवितर्क की बाबा तुम्ही ह्यांच्याविषयी बोलताय का ना. नाही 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 मी कुणाविषयीच नाही बोलत, मी फक्त माझे विचार मांडते की बाबा लोकांविषयी बोलताना आधी स्वतः किती पाण्यात आहेत, स्वतः किती हरिश्चंद्राचा अवतार आहे, स्वतः किती पवित्र आहे, ही बघणं खूप गरजेचं आहे बरं का. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते, मी व्हिडिओ थांबवतच होते पण नाही, एक गोष्ट लक्षात आली. एका बाईचं लेकरू लय माती खात होतं, लय माती खात होतं. मग तिला भीती वाटली की बाबा आता आई आहे ना शेवटी, लेकरू लय माती खायले, कुठला आजार फिजार व्हायला नको, म्हणून ती माता माऊली गेली की डॉक्टरांकडे घेऊन. मग डॉक्टरांनी त्याला म्हणले बाळा जीभ दाखव. त्यानं जीभ दाखवली, त्याच्या पोटाला चापचून बघितलं, विचारलं ह्याचं काय पोट वगैरे दुखतंय का? ती बाई म्हणली नाही हो, पण माती खाते पुढं चालून आजार होईल. मग डॉक्टरांनी त्याला चेक केलं आणि सांगितलं बाई तुम्ही आठ दिवसांनी या. परत ती बाई आठ दिवसांनी आली. मग परत आठ दिवसांनी आल्यानंतर डॉक्टरनी हीच कृती परत केली आणि परत एकदा सांगितलं की बाई तुम्ही आणखीन आठ दिवसांनी या. मग ती बाई परत आठ दिवसांनी आली. मग परत आठ दिवसांनी आल्यानंतर डॉक्टरनी तपासलं, त्या बाळाला विचारलं बाळा तुझं पोटफीट दुखतंय का वगैरे वगैरे सगळं विचारलं. आणि डॉक्टरांनी फक्त एकच शब्द सांगितला की बाळा माती नको खात जाऊ, माती खाणं ही चांगली गोष्ट नाही, माती खाऊन खूप मोठे मोठे आजार होतात. त्या बाईला आश्चर्य वाटलं हो, एवढीच गोष्ट सांगण्यासाठी डॉक्टरनी मला दोन नाही तिसऱ्या आठवड्यात बोलवलं. तिनं न राहून डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर साहेब ह्या गोष्टी माझ्या लेकराला तर तुम्ही आधी पण सांगू शकत होते पहिल्यांदा, मला दोन वेळा एक्स्ट्रा तुम्ही का बोलवलं मग एवढी गोष्ट सांगण्यासाठी? त्यावेळेला ते डॉक्टरांनी सांगितलं की म्हणले बाई माती खायची सवय लहानपणापासून मला पण होती, मग ती सवय माझ्याच स्वतःमध्ये आहे, मी आत्ता पण कधी मधी माती खातोय, तर त्या लेकराला मी कसं सांगणार की तू माती नको खाऊ. म्हणून आधी मी स्वतः माझी माती खायची सवय मोडण्यासाठी मला दोन आठवडे लागले आणि आत्ता माझी ती पूर्णपणे सवय मोडली माती खायची. आणि म्हणून मग मी त्या बाळाला सांगितलं, कारण जी गुण माझ्यात आहेत ती गुण मी माझ्यातले संपवले नाहीत वाईट गुण, तर मी त्याला कसं सांगणार की तू नको असं करू. म्हणून ती माती खायची माझी आधी मी सवय मोडली आणि मग मी त्याला सांगितलं.
ह्याचं तात्पर्य काय, तर आधी तुमच्यातली तुम्ही वाईट सवय मोडा, तुमच्यातले दुर्गुण मोडा आणि मग तुम्ही लोकांवर टीका करा, मग लोकांना ज्ञान द्या, मग लोकांना राय द्या. नाहीतर काय म्हणतात ना, तुमच्यातच सगळं बरबटलंपणा आणि तुम्ही लोकांना सांगताय की ही चांगली गोष्ट नाही, नको करू, ही खूप वाईट आहे. अरे बाबा, समोरच्याला वाईट म्हणायच्या आधी तुम्ही त्या लायकीचे आहेत का लोकांना नावं ठेवायच्या? तुम्ही तेवढे सभ्य आहेत का? तुम्ही तेवढे चांगले आहेत का? तुमचं असं काम झालं, करून करून भागली आणि देवपूजाला लागली. बरोबर आहे का?